झालेला आहे आता.
Hi YouTube family, welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येत आहे आणि आमची शाळा पण चालू झाली आहे, म्हणून मला ब्लॉग बनवायला भेटत नाही. आणि आज आम्ही कुठं चाललो तुम्ही गेस्ट करा, जाऊ दे मीच सांगते. आज आम्ही चाललो सगळीजणं फार्म हाऊसला आणि खूप दिवसानंतर आमची फॅमिली पुन्हा एकदा एकत्र येते. तुम्ही ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा आणि पुढे काय होतं तुम्ही ते बघत राहा. सो आता आम्ही निघतो घरातनं, सगळीजण आमची वाट बघतात.
आई हा चल चित.
आम्हाला पण घे, आम्ही पण चाललो.
हो, ओम पण येतो, तनिष इथं.
आमची गाडी आहे.
त्यांची तिकडे फसिनो आहे आणि हा इथे दीप पण येतोय. काढतो काढतो बाबू.
फोटो काढ ना आमचं.
काढता घे ना तनिष.
फोटो काढ, फोटो. ये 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 ये.
आता आम्ही फार्म हाऊसला आलोय आणि सगळीजण मजा करताय. ही मावशी आणि सगळी पोरा उतरलाय.
आलू आलू पहिले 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 व्यवस्थित, व्यवस्थित पार, पार, व्यवस्थित पार. हा एक मिनिट. एक, दोन, तीन. अजून कोण येते भाई तू? बाई बाई, लेट लेट बस ना लेट. ए शूटिंग कर रे. ए एक एक
दोन, हुशार.
आता मजा करतात, फुल मजा करतो आम्ही.
ए पाठीमागे बघ, पाठीमागे.
एक, दोन, मला सोडून पहिले पकडा का जाम नाही इकडे ये नंतर ना पडला. एक, एक ऐकता हा, एक, दोन, तीन. थांब ना, मला सोडून देशील. जा आता रेडी. हा रेडी, ये पकड ये. हा ये ये. अरे ये ना, ए घाबरला का? ये. ए, ये घाबर.
हे बघतो बघतो.
ए बहीण इकडे. अरे काय चाललंय काय? ए ओम इकडे इकडे.
इथे चालू आहे. डोळे झाका झाकी आणि एकमेकाला शोधतायत सगळी. आता ओमवर.
ए तू खेळतो ना मग पाण्याने बाहेर कर. भरू लागो.
ओम, ओम.
ए
झालेला आहे आता.
हा त्याला पण जरा
हे जास्त टाइम पेटलेला होता म्हणून.
दे मग आता. थांब ना. किती वाजले रे?
तोंडाचा बुडला बाबा, अख्खी थुकल्यान बघ ओरियन घेस इथे. कया थुकल्या आता परल्या.
फुटलेले उमेदी.
या काय आहे? नलाचं पाणी आहे का किसानू घ्यायला इथे?
प्रत्येक जण तुमच्या पाहिजे.
पाणी तो बेसिंग घरी इथं. बाई किती वाजले बाई?
नाही. आता इथे सगळी आंघोळ्या करून करून दमलेत आणि सगळी साईडला बसलेत. आता आम्ही जेवायला जाऊ
कोणाकडे?
घरी. बाय.
आई.
ए.
ए, मला पण नाही जमत. ए, मला पण जमत नाही.
हे बघ, असं जायचं, दोन्ही पाय असं वरती हवेत जायचं. तिला बुचकं नको बोल. पाणी प्या जाईल. दोन्ही पाय असं त्या साईडला गेले. हे तुला करतात. ये ना.
बिचारी मामी रे बिचारी.
जाम मजा. सगळी जण पाण्यात, जाम मजा चालू आहे.